नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्राच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आत्ता आलेली आहे अभिनेता भूषण प्रधान याच्या घरी आणि त्याच्याशी बोलण्याआधी मी आधी बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवते. इतकी सुबक मूर्ती बनवली आणि या मूर्तीचा मूर्तिकार देखील इथेच उपस्थित आहे, त्यामुळे आधी मी मूर्तिकारासोबत बोलणार आहे. <laughs> ही मूर्ती बनवलेली आहे भूषणच्या आईने आणि त्यामुळे मी थेट भूषणच्या आईकडे जाणार आहे. किती वर्षापासून बनवता तुम्ही मूर्ती?
आता हे 9वं वर्ष आहे मूर्ती बनवण्याचं.
अच्छा. आणि किती बनवता?
दरवेळेला सुरुवात केली एकाच गणपतींनी, पण नंतर मग कोरोनाचा काळ होता त्यावेळेला मला माझी आई म्हणाली, "तू एवढी छान बनवतेस तर ऑर्डर का घेत नाही?" म्हणून मी Facebookवर टाकलं होतं आणि मला 12 गणपतींची ऑर्डर मिळाली.
हां. ओके.
म्हणजे आमचा एक आणि 12 गणपती एक्स्ट्रा असे केले होते.
वाव. अच्छा.
त्यानंतर मग थोडासा बॅक पेनचा त्रास झाला होता म्हणून मग 3-3 मूर्ती तर दरवर्षी होत आहेतच.
पण खूप सुंदर अशी गोजिरी मूर्ती आहे आणि आईंची एक विशेष खासियत म्हणजे इकडे सगळ्या पेंटिंग्ज आहेत, मी नंतर तुम्हाला दाखवेन, त्या पेंटिंग्ज देखील त्यांनी केलेल्या आहेत. आता मी बॅक टू <laughs> भूषण. भूषण, बाप्पा विराजमान झालेले आहेत घरी, काय भावना आहेत?
यावेळेस तर खूप स्पेशल, कारण पहिल्यांदा पुण्यात बाप्पा आलेत, कारण काय नवीन घर घेतलं.
हो.
गणपतीची सुरुवातही आमच्याकडे झाली ती मुंबईतल्या घरापासून, कारण लहानपणी बाप्पा घरी यायचे नाहीत, आम्ही कोकणात जायचो, आई म्हणजे आजोळी जायचो, आईच्या आईकडे जायचो आणि इकडे बाबांच्या चुलत भावाकडे गणपती असायचा. त्यामुळे घरी आपल्या घरी का गणपती येत नाही ही कंप्लेन असायची आणि आई म्हणायची तू जेव्हा घर घेशील तेव्हा सुरू कर.
ओके.
आणि ते एक 8-9 वर्ष आधी सुरू झालं होतं मुंबईतलं घर झाल्यानंतर. आणि यंदा पुण्यातलं हे नवीन घर घेतलं, आईबाबांसाठी हे घर घेतलं आणि त्याच्यामुळे असं वाटलं हे घर बाप्पामुळे मिळालं, ते बाप्पांनी सुद्धा बघायला हवं. त्यामुळे यंदा मूर्ती ही पुण्यालाच आणायची, नाहीतर एरवी आई मूर्ती बनवणार चिंचवडला आणि चिंचवडहून Pune मुंबईत कांदिवलीला मूर्ती यायची.
मुंबईत. हो हो.
त्यावेळेस कांदिवलीला आली नाही आहे मूर्ती, चिंचवडही सोडलं, पुण्यात इकडे या घरात मूर्ती घडली आहे आणि या घरातच त्याची स्थापना झाली आहे आणि थोड्या वेळाने विसर्जन सुद्धा इथेच होणार आहे. <laughs>
अगदीच अगदीच. पण विसर्जनाची तू गोष्ट काढलीच आहेस तर बाप्पा यावासा वाटतो पण तो जावासा वाटत नाही.
ॲब्सोल्युटली, खरंच. आणि मेन मला वाटतं ना त्याचं सगळ्यात मला डोळे आईचे दिसतात पाणावलेले, कारण तो 1.5 दिवसांचा पण त्या हाताने घडवलेली ती मूर्ती आणि त्यानंतर ती एवढी पझेसिव्ह असते नाही की त्यावेळेला मूर्ती पण मी जेव्हा पूजा करत असताना वाहताना गंध लावताना नाही व्यवस्थित लाव, इथे नको, पकडताना थांबा आडवी झाली आहे हे नको, आणि ते का ती काळजी कळतंय म्हणजे नक्कीच, कारण की एवढं मन लावून आपण काहीतरी केलंय.
त्या हाताने घडवलं. हो हो.
पण हीच एक भावना किती आहे की आपण कशात तरी लिटरली प्राण ओततो त्याच्यात आणि असं एक काम करतो आणि त्यानंतर त्याचं विसर्जनही समोर डोळ्याच्या समोर होताना बघतो.
होतोय.
सो ही भावनाच एकंदरीत खूप वेगळी असते.
अगदी.
पण असं वाटतं 1.5 दिवस खरंच पुरत नाही. जसं घरात गणपती आमच्या चित्रपटात आत्ता हे होतंय की नाही नाही कमी दिवसांचा, 7 दिवसाहून ते कमी दिवसांवर आणायचा असतो आणि तयार होत आहेत का नाही यावर हे सगळं.
हो हो हो,
तसं इकडे आम्हाला आता वाटायला लागले 1.5 दिवस काही पुरत नाहीये, 5 दिवस तरी कमीत कमी असायला पाहिजे.
असला पाहिजे.
तर बघू कधी योग येतोय. पण आज तेच म्हणजे आत्ता तर बाप्पा आले आणि आत्ता काय लगेच आपण विसर्जनाच्या गोष्टी करतोय असं होतं.
अगदीच अगदीच
पण 1.5 दिवसाची ही सगळ्यांनाच हे होतं, पण तरी तो जो आनंद 1.5 दिवसात सुद्धा येतो, इतका आनंद मिळतो, ते खूप छान वाटतं. आणि खरंच घर एकदम असं मंगलमय झालेलं असतं त्याच्यात.
अगदीच अगदीच. बेत काय काय बनतात घरी? म्हणजे मोदक तर असतातच, अजून काय काय बनतात?
आमच्याकडे वालाचं बिरडं असतं, जे आईची स्पेशालिटी आहे, त्यामुळे ते खाल्ल्याशिवाय म्हणजे गणपतीत ते विशेष करून आई बनवते.
हो.
त्याचबरोबर ओल्या खोबऱ्याच्या करंज्या दुसऱ्या दिवशी असतात.
हम्म.
आईचे मोदकही मला तेवढेच आवडतात, ज्या आईनी ती मोदक प्रेमाने बनवते. तर मला गोड विशेष आवडत नाही, पण या 1.5-2 दिवसात जे काय मोदक खातो तेवढेच, पण ते आणि आई त्यातून अजून ते कमी गोड करते जरा.
अच्छा. हो.
बाप्पाला आवडण्याच्या ह्यानी आहेच, पण <laughs> तिने घडवलेल्या या मूर्तीलाही आवडाव्यात अशा ह्यानी थोडे कमी गोड मोदक बनवते आणि ते मला खूप आवडतात, त्यामुळे ते खाल्लेले आहेत.
ओके.
असा बेत हा सगळा मस्त एकदम असतोच.
बाप्पा विराजमान झाले, काय मागणं मागशील बाप्पाकडे?
आता 8-9 वर्ष झाले की बाप्पा येतात, पण मी या 8-9 वर्षात जेन्युअनली कधीच काही मागितलं नाही आणि यावर्षी मागणार नाही, कारण बाप्पाला माहिती आहे आपल्याला काय द्यायचं आणि किती प्रमाणात द्यायचं.
हम्म. हो.
यश असो अपयश असो, सगळ्याची आपल्याला गरज असते, तर त्यामुळे तो ते योग्य प्रमाणात देतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे मला घडवण्यासाठी ज्याची गरज असेल तो ते देईल आणि ते डायजेस्ट करण्याचा खंबीरपणा देईल, ती स्ट्रेंथ देईल, एवढा विश्वास आहे.
हम्म.
त्यामुळे बाप्पाकडे मागणं काहीच नाही, उलट थँक्यूच म्हणेन. हे वर्ष तर विशेष करून स्पेशल होतं.
हो.
बॅक टू बॅक 2 फिल्म्स हेच झाल्या. जुनं फर्निचरला लोकांनी भरभरून प्रेम दिलं, घरात गणपती अजूनही थिएटर्समध्ये चालू आहे, त्याचबरोबर OTTवर पण आहे.
हो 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 हो. चालतोय. हो.
तर इतकं प्रेम मिळालंय आणि एक स्वप्नपूर्ती झाली की स्वतःचं घर तर केलंच, पण आईबाबांसाठी घर घ्यायचं असं एक स्वप्न होतं आणि ते यावर्षी घेता आलं.
घर आलं. हम्म.
त्यामुळे हे वर्ष विशेष स्पेशल आहे आणि हे सुद्धा न मागता बाप्पांनी दिलेलं आहे, त्यामुळे फक्त धन्यवाद म्हणेन, बाकी काही नाही.
हम्म. तू धन्यवाद तर म्हणाले, सॉरी कशासाठी म्हणशील, की काय असं फील करते की ज्यामुळे बाप्पा सॉरी?
खरं तर असं नाही आहे काही, म्हणजे एवढंच मी म्हणेन की कधी कधी तरी आपल्याकडून काही रूल्स वगैरे जे ब्रेक होतात, जे किंवा चिडचिड जी होते, तर त्याच्यावरती किंवा बऱ्याच वेळेला कधी कधी आपल्याला माहिती आहे की काय संकट आली ती पण आपल्या चांगल्यासाठी असतात, पण त्यावेळेला कधीच आपला कधी कधी देवावरतीच डाऊट येतो की खरंच लक्ष आहे का तुझं माझ्यावरती.
हम्म. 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 हम्म.
तर हा जो आपण संशय घेतो देवावर की बाप्पा खरंच तुला माझी काळजी आहे का, तर त्या घेतलेल्या संशयासाठी सॉरी.
हम्म. सॉरी.
खूप छान, खूप छान. हे मान्य करणं खूप मोठी गोष्ट आहे खरं तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोकणाचा उल्लेख केलास तू. मी कोकणातली आहे, त्यामुळे कोकणातला गणपती म्हणजे ते वेगळं वातावरण असतं.
अरे वा. <laughs> राईट.
जशी पुण्याची स्पेशालिटी आहे तशी कोकणाची एक वेगळी स्पेशालिटी आहे.
ॲब्सोल्युटली.
कधी जाणं झालंय कोकणामध्ये या इतक्या दिवसात गणपतीला?
इतक्यात नाही झालं, कारण की आजी असेपर्यंत न चुकता जायचो. आणि तेच मला वाटतं की आजोळ हे आपलं आजोळ असतं जोपर्यंत आजी आजोबा असतात, नंतर खूप बदलतं.
हो.
तर ते नक्की झालं. त्यामुळे त्यानंतर गणपतीला जाताच आलं नाहीये. आणि तेही आजी जायच्या आधीचं वर्ष एका ह्याने मी नशीबच म्हणेन, आमचं नशीब चांगलं, आजी आमच्याबरोबर होती कोविडचा तो काळ.
हो, हो, हो.
आणि तेव्हा सुद्धा गणपती जेव्हा स्थापन केलं आजी आमच्या बरोबर होती. आणि ते एकमेव वर्ष जे आम्हाला गणेशोत्सवाच्या वेळेला आजी मिळाली, कारण काय कोकणात असायची आणि कोकणातल्या घरात गणपती असायचा, तर त्यामुळे ते मिळालं.
ओके. कोकणात. हां.
पण त्यानंतर कोकणात जाणं थांबलं.
हम्म.
ते आत्ता गेलो ते घरात गणपतीच्या योगाने असं मी म्हणेन, कारण की ते परत अनुभवता जेव्हा आलं तर इतकं रिलेटेबल माझ्यासाठी सुद्धा होतं, कारण की माझं कोकणातला माझा अख्खा परिवार मला दिसत होतं. आणि मिस केलंय, पण आठवणी भरपूर आहेत लहानपणीच्या, तर त्यामुळे अजूनही तिकडे मामा मामी आहेत, गणपतीचे फोटो दिसतात, कॉल होतात, त्यावेळेला नक्कीच आठवण येते.
हम्म, हम्म.
आणि बघू योग आला तर आता प्लॅन करून जायला पाहिजे. घरात गणपतीमध्ये जसं झालं 1.5 दिवसाचं विसर्जन झाल्यानंतर कोकणात कामं लाईंड अप आहेत, पण तरी वेळ काढून जाण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे.
हो, हो, हो. नक्कीच, नक्कीच. बालपणीच्या काही आठवणी अशा बाप्पाशी रिलेटेड?
मला आठवतंय ते एकतर सोसायटीमध्ये आधीचे जे गणपती असायचे ना ते खूप वेगळीच एक मजा असायची. सार्वजनिक गणपती नक्कीच मोठमोठ्या मंडळांचे असतात, पण जे हे सोसायटींचे गणपती असतात आणि त्यात जे कार्यक्रम केले जातात त्यांचं एक विशेष आकर्षण होतं.
हो, हो.
मी लहानपणी सहभागी व्हायचो, मग ते डान्स काहीतरी कॉम्पिटिशन असो, नाटुकल्या करायचा काहीतरी छोटं मोठं, आणि त्यातनंच हा छंद जो आहे तो क्रिएट झाला.
हो.
आपल्याला अभिनय करायला आवडतं हे लक्षात आलं आणि आज त्याच ते पॅशन आहे आपलं आणि त्याच करिअर म्हणून ते निवडलंय.
हो.
त्यामुळे याची सुरुवात या कलेचा श्री गणेशाही बाप्पामुळेच झाला आणि तो असाच गणेशोत्सवात सोसायटीच्या ह्याच्यातनं होता.
हो.
आणि लहानपणी सुद्धा म्हणजे 9वी 10वीत असताना मी जिवंत देखाव्यांमध्ये सहभागी झालो होतो.
Okay, okay. हां, हां, हां.
तो नवीन प्रकार एक झाला होता, तर त्यावेळेला ते एक करायचो, त्याचे पैसे मिळायचे आणि भरपूर वाटायचे ते पैसे तेव्हा की 10-11 दिवसात एवढे पैसे आपल्याकडे आलेत, आणि ते साठवून साठवून पोर्टफोलिओ करणं.
हो, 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 हो. हां. <laughs> अच्छा.
त्यामुळे करिअरची सुरुवात ही बऱ्यापैकी गणेशोत्सवात झाली होती. त्यामुळे या बालपणीच्या आठवणी सगळ्या नाटकाशी रिलेटेड किंवा अशा नाटुकल्या आणि हे करण्याशी रिलेटेड खूप आहेत.
अगदीच, अगदीच. नाही, खूप छान वाटलं असं ऐकून हे सगळं. आगामी येणारे काही प्रोजेक्ट, कारण घरात गणपती तर आता सगळीकडे छानच म्हणजे चाललाय, खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. यापुढे काही आगामी प्रोजेक्ट कोणकोणत्या आणखी वेगवेगळ्या भूमिकांमध्ये भूषण बघायला मिळणार?
दोन अजून चित्रपट कम्प्लिटली रेडी आहेत.
हां.
एक आहे तवई. तवई हा एक थोडा स्पिरिच्युअल ड्रामा आहे आणि महादेवांचं त्याच्यात खूप महत्त्व आहे, त्यामुळे गणपती बाप्पा झाला आणि आता महादेवाच्या महत्त्वाच्या ह्यानी एक वेगळा चित्रपट बघायला मिळणार आहे.
अच्छा. हां, हां, हां. Yes, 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 yes.
हिंदी चित्रपट आहे तो.
आत्ता त्याचं पोस्ट प्रोडक्शन चालू आहे, पण लवकरच तो रिलीज होईल. त्याचबरोबर पोर्ट्रेट हा एक चित्रपट आहे ज्याच्यात I am playing a detective.
Okay.
Shruti Marathe, Ajinkya Dev आणि मानसी कुलकर्णी हे बरोबर आहेत. अमोल शेडगे यांनी ती फिल्म डिरेक्ट केली आहे. ती सुद्धा कम्प्लिटली रेडी आहेत. मे बी नोव्हेंबर डिसेंबरच्या आसपास let's hope release होईल.
ओके.
आणि तुर्यम म्हणून एक माझा चित्रपट येतोय, त्याचं फायनल स्केड्यूल चालू आहे शूटचं, सो तीही लवकरच रिलीज होईल.
या सगळ्यासाठी तुला आमच्याकडून, जय महाराष्ट्राकडून खूप खूप शुभेच्छा आहेतच आणि खूप छान वाटलं तुझ्याशी बोलून. फक्त आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी शुभेच्छा.
नक्कीच, जय महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. तर आपण भूषणशी खूप छान गप्पा मारलेल्या आहेत, मात्र इथेच थांबावं लागतंय. धन्यवाद.